गुड मॉर्निंग गाईज. आता वाजले दहा अठरा. आम्ही आता उठलोय जस्ट आणि आता आम्ही चहा बनवतोय. आमचा पहिल्या दिवसाची सुरुवात चहानेच होते. तर आम्ही आता चहा बनवूया आल्याचा. तर पुढे पुढे बघा तुम्ही आमचा ब्लॉग. आज फर्स्ट टाइमच बनवतोय. काय गेला तो भेटायला येतो आपल्याला.
रोज भेटायला येतो.
हा इकडचा ऍक्च्युली असा व्ह्यू आहे. इकडे एक बिल्डिंग बनते आता सध्या. आता आम्ही चहा तिकडे ठेवलाय. इथे साबुदाणा खिचडी बनते. सकाळचा नाश्ता.
बस झालं.
जिरा टाकलं. अजून काय टाकायचं? जिरं टाकलं तर
झाला ते शा शेंगदाण्याचं कूटच टाका.
शेंगदाण्याचं कूट कुठून टाका. फटाफट टाक, भूक लागली.
बाई, ते होऊ तर दे.
मी तुझा भाई नाही आहे.
मग थोडं मिरची, मिरचीला मीठ लागलं पाहिजे.
इथं जेव्हा मिक्स होईल तेव्हा आपोआप लागेल ना.
नाही, जसं ते वडापावमध्ये बनवतात ना, मिरची आणि मीठ टाकून. त्याला बटाटे आपण टाकत नाही, कारण का ते आवडत नाही बटाटे.
बेस्ट काम ढवळायचं, ढवळत बसा. किती मीठ टाकतो?
अरे, ते थोडंसं टाकलेलं ते पहिले, थोडी जास्ती टाकलं ते, फक्त मिरचीला लागू म्हणून टाकलं.
झालं.
शिजायला पाहिजे आता.
डब्बा फ्रीज मध्ये ठेवून टाक.
ये काफी दिन से बन रहा है भाई, बनते ही आ रहा है, अभी तक बन के कंप्लीट हुआ ही नहीं। अगर बन जाएगा ना बहुत सुविधा हो जाएगा हम लोग के लिए, कि ऊपर चल के जाएंगे तो हम टाइम भी कम लगेगा। वो नीचे में जो टाइम लग रहा है ना, ऊपर से जाएंगे ना बहुत ज्यादा कम टाइम से हम पहुंच जाएंगे आगे।
कशी आहे?
राइट साइड हो गया डमडम एयरपोर्ट, इस साइड देखो कितने तरह भयानक अभी जाम लगा हुआ है।
एक नंबर.
तो भाई जाम ना भाई कलकत्ता सिटी में बहुत बहुत भयानक अभी जाम लगता है, बहुत खतरनाक। कलकत्ता सिटी के बारे में नहीं जानते हो तो मत ही आना भाई, क्योंकि आप हर एक जगह टोल टोल जैसे कटाते हो ना उसे आपको फाइन कटाना पड़ेगा।
दाखवतोय, खातोय. वा, कसं पाहिजे तसं. सुपर. वा, न्यू लेडी ड्रायव्हर. आपटेल टकलू आपटेल.
बघतो.
तोंडाने बंद करायला बघतो.